नमस्कार मित्रांनो, आपल्यासोबत आज आहेत अजय हिरवे, आमडोशी संघाचे कर्णधार आहेत. तसेच आपल्या टीमसाठी चांगलं त्यांचा एफर्ट असतो. तसेच आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की त्यांच्या संघाची जी कामगिरी आहे, गेल्या काही वर्षापासून त्यांचा संघ बॅकफुटला होता, काही ठिकाणी त्यांना प्लॅटफॉर्म नव्हता. तसेच आज या ठिकाणी ते लोक नवीन प्लॅटफॉर्ममध्ये केलं आणि चांगला एफर्ट आहे. तर मी अजय पहिलं तुला विचारतो की तुझ्या टीमचं कॅप्टनशिप पद तुझ्याकडे आहे, त्यानंतर तू मुलांना मोटिवेशन कसं करतो?
माझी मुलं आहेत ती अशी मुलं आहेत की आपल्या शब्दाच्या बाहेर नाहीत. पोरं आपलं जे काय आपण बोलू ते ऐकतात पोरं. त्याच्यामुळे पोरांचा सपोर्ट करायला आपल्याला पण आवडतं आणि आपण जिथे बोलू तिथे पोरं आपल्यासाठी उभी राहतात. आणि पोरांचा आता गेल्या एक वर्षामध्ये गेमही चांगला आलाय. आता बघूया याच्या पुढेही पोरं असे चांगले खेळत राहिले तर अजून चांगली प्रोग्रेस होईल आमच्या टीमची.
तसेच अजय, तुझ्या टीम मधला असा विश्वासू गोलंदाज कोणता आहे ज्याचा तू त्याच्यावरती चांगला विश्वास ठेवू शकतोस आणि त्याचं नाव काय असेल त्या गोलंदाजचं?
माझ्या टीममध्ये असे जर बघायला गेले तर चांगले प्रॉपर 5 बॉलर आहेत. सतीश
एकच गोलंदाजचं नाव सांगायचं ज्याच्यावरती तुला विश्वास की तो मॅच कमबॅक करू शकतो, गेलेली मॅच.
नाही, माझे चारही बॉलर तसे सारखेच आहे, असं मी कोणाला नाव ठेवू शकत नाही.
त्यांची नावं तू एक्सप्लेन करायची की.
माझे जे 4 बॉलर आहेत ते सतीश होगाडे, तो आमच्या टीमचा 10 वर्षापासून जुना प्लेअर आहे, 10 ते 12 वर्षापासून जुना प्लेअर आहे. आणि जिथे आमच्या टीमला गरज लागले तिथे तो त्यांनी 100% त्याचं दिलेलं आहे तिथे.
ओके.
आणि खूप जुना प्लेअर आणि खूप चांगला प्लेअर आमच्या टीमचा. त्याच्यानंतर येतो अजय डावले, तो आहे आता नवीन नवीन आहे, बस शिकायचा प्रयत्न करतोय. त्यानंतर नथुराम डावले आणि अमित डावले हे यंगस्टर आहेत, चांगलं कमबॅक करतील, अजून नवीन नवीन आहे, शिकतील थोडे, पण टायमाला आमच्या टीमला खूप त्यांनी सपोर्ट केला.
तसेच गोलंदाज आपण ओळखलं, त्यांनी नावं सांगितले. तसेच तुमच्या टीममध्ये बॅटर लाईनअप, जसं की तू स्वतः फलंदाजी करायला येतो आणि गेल्या टायमाला तुम्ही नॉकआउट म्हणजे 0 विकेट टाकता तुम्ही एवढा रन स्कोअर धावाची धावसंख्या रचली होता, त्याबद्दल तू काय बोलू शकतो? तुझी जी 50 पण झाली होती त्याच्याबद्दल तू काय बोलशील?
त्याच्यामध्ये काय सगळ्यात पहिली गोष्ट तर आमच्या टीमचा आम्हाला खूप सपोर्ट होता. टीमने आम्हाला क्लिअर सांगितलं होतं की तुम्ही फक्त जावा आणि तिथं जाऊन मारा, जे होईल ते होईल, फक्त जाऊन तिथं ठोका, हारलो तरी चालेल, पण आज आपल्याला मॅच जिंकायचं आपलं आयोजन आहे, आपलं 100% द्यायचं. आणि आम्ही तिथं दोघं भाव गेलो, मी माझा आणि मनीष, आणि आम्ही जे ठोकले ते चांगली पोरांची बॅटिंग पण चांगली लागले, त्यानंतर पोरांनी बॉलिंग पण चांगली केली आणि लास्टला शेवटी आम्ही त्यामध्ये जिंकलोच आम्ही.
तसंच लास्ट एक प्रश्न आहे, जसं की DSPL association मध्ये तुम्ही खेळतोय, तुमचा संघ आहे, तर असोसिएशन बद्दल तू काय बोलशील? जे व्यासपीठ तुम्हाला प्लॅटफॉर्म तयार आहे त्याच्याबद्दल तू काय बोलशील?
आज आम्ही आमची जी टीम इथं आहे ज्या ज्या प्लॅटफॉर्मवरती, ती ह्या DSPL मुळेच आहे. त्यांनी आम्हाला एवढा चान्स दिला आणि त्या चान्सचा आम्ही चांदीचं सोनं करू आम्ही, आणि अजूनही DSPLचं चांगलं नाव झालं पाहिजे, त्यासारखं क्रिकेट खेळू आणि DSPLचं आम्ही नाव जपू.
तसेच मित्रांनो, आता अजयने आपल्याला मुलाखत दिली आहे, जसं की त्यांना आता जो नवीन प्लॅटफॉर्म भेटलाय आणि खरं तर त्यांचा संघ बघायला गेला तर एवढा स्ट्रॉंग म्हणजे आधी खेळत होता, परंतु ज्या प्रकारे ह्या सीझन मध्ये त्यांची कामगिरी आहे ना मित्रांनो, नक्की त्याचं श्रेय त्याच्या कॅप्टन असतील, त्याचे सहकारी जे टीम वर्क जे खेळणारे प्लेअर असतील त्यांचं आहे. कारण की आपण बघत असतो युट्यूब लाईव्हच्या माध्यमातून त्यांची बॅटिंग परफॉर्मन्स, बॉलिंग खूप चांगल्या पद्धतीने खेळतात. आणि मित्रांनो, हेच असं एक गाव एक संघ, त्याला हेच बोलतात की एका गावातले आपण एकत्र घेऊन खेळतो. त्याचं कारण एवढं की आपल्या गावाचं बॉन्डिंग आणि आपल्या खेळाडूंचं एकजूट राहणं तेच आपलं एक इम्पॉर्टंट असतं. आणि त्याच्यावरतीच आज संघ चांगल्या पद्धतीने मुंबईवरून गावावरून सुरत सारख्या ठिकाणी आलेला आहे आणि त्यांचा संघ देखील चांगला कमबॅक करेल. त्याच्यानंतर तुमचा कितवा राऊंड आहे?
आमचा याच्यानंतर राऊंड लास्ट राऊंड आहे.
अजय, thank you तुला पुढच्या सामन्यात.
आणि एक बोलायचं होतं की टीम ही एकामुळे नसते, टीम ही 11 पोरांची असते. जर 11 पोरांनी साथ दिली तरच टीम जिंकते आणि एकाच्या कुणाच्या जीवावरती टीम जिंकत नाही.
Thank you Ajay, तुझा टाइम दिल्याबद्दल. तसं मित्रांनो, आपल्या व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील ना तर नक्की तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आणि तसंच तुम्हाला काही नवीन व्हिडिओजमध्ये बाईट पाहिजे असेल, जसं की क्रिकेटचा एक्सपिरियन्स असेल, बॅटर असेल, बॉलर असेल, तर नक्की कमेंट करा. आपण त्याच्या देखील व्हिडिओ तुम्हाला त्या पद्धतीने बनवून भेटेल तुम्हाला. आणि असंच सपोर्ट करा. Thank you.